हॅलो मित्रांनो, Maharashtraमध्ये भट्टी कशी रचित कशी नाही, कशा लाल विटा होत्यात, कशा कच्च्या विटाच्या लाल विटा होत्यात, तुम्हाला मी आज दाखविणार आहे. भट्टीमध्ये भट्टीवरती सगळी पट्टी काय करतेत, कसं काय आहे सर्व तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यापासून स्टार्टिंगपासून भट्टी कशी रचतेत शेवटपर्यंत लाल माल निघोस्तोवर तुम्हाला हे दाखविणार आहे. सगळं व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये कंप्लीट केलेला आहे. अहो पट्टी केलेली आहे स्टार्टिंगची, कोळसा भरलेला आहे, ह्याच्या चार इंचावर इटा सांड सोडलेली आहे त्याच्यावर. आता तुम्ही इथून पुढं दाखवतो मी तुम्हाला सगळं पहिल्या स्टार्टिंगपासून पूर्णपणे बघा तुम्ही व्हिडिओ. हे आता पहिल्या स्टार्टिंगची पट्टी आहे, स्टार्टिंग झाली इथून चालू. कोळसा आता घेतला आहे इथं, आता बारीक ह्याच्यावर आतरून घेतात कोळसा, बारीक बारीक कोळसा असते म्हणजे कांड्या रचायला चांगलं वाटावं वरी, म्हणजे लेवलिंग यावी. आता लेवलमध्ये सगळं केलं आहे. लादाव पट्टी खाली, आता ही कच्च्या इटा वरी लावायच्या. आता आता ह्याच्यावर चुरी बारीक आतरून घेते, तर बारीक आतरल्याच्या नंतर चुरी पुन्हा ह्याच्यावर गाढवानं माल आणून रचित. ही पहिला स्टार्टिंग चालू झाली, आता पहिल्यापासून ही सुरुवात झाली. आता ह्यांची क कच्च्या विटा आणून लावायच्या ह्याच्यावर. आता ह्याच्यावर चुरी दिली बारीक, पुन्हा मीठ टाकलं या. आता ह्याच्यावर माल रचायला लागली, तर पहिला थर चालू आहे इथं स्टार्टिंगला. आता इथं आमच्या इकडं असे रचित येतं भट्टी, तुमच्या इकडं कशी रचित येत ती बी मला सा सांगा कमेंटमध्ये. आता हे आमच्या इकडं चालू झालं बघा रचायला, स्टार्टिंग ह्यांची दिवस निघल्या निघल्या काम चालू झालं. आता ह्याला विचारतो, ही परमेश्वर आहे माझा मित्र, आता ह्याच्यावर किती कांड्या द्यायच्यात, ह्या वर्षी वेगळं सगळा बदल घडविला आहे ना सगळं. म्हणले आता हे सगळं बदललं आहे म्हणले, आता गेल्या वर्षीसारखं नाही म्हणले. आता डायरेक्ट पहिले पट्टी करीत होते कोळशाची, डायरेक्ट त्याच्यावर विटा रचित होते. मग आता अशी पट्टी केली आहे की मध्ये जाळी दिली आहे आणि त्याच्यामध्ये इटा कच्च्या लावल्यात आणि त्याच्यामध्ये कोळसा भरला आहे. तुम्हाला दाखविलं होतं पहिल्या सुरू. आता ही वेगळी भट्टी रचायला लागली. आता ह्याच्यावर म्हणलं किती कांड्या द्यायच्यात, तर म्हणला अठरा कांड्या द्यायच्यात म्हणला ह्याच्यावर. म्हणला आता अठरा कांड्याच्या नंतरच पुन्हा चुरीची एक पट्टी द्यायची, मग त्याच्यावर पुन्हा चालू अजून रचायला असंच थराला थर थराला थर. आता ही पहिल्या स्टार्टिंगचा दिवस आहे ह्यांचा चालू चालू असल्यामुळं आता मी इथं मी आलो होतो यांना बोलायला. म्हणलं माझं बी काम चालू आहे, तिथंच भट्टीवर असतोय मी पण कामाला. मी ह्या विटा बनवितोय आणि हे रचित येतं विटा, हे रचणारे मी बनविणारा, ही लाल माल काढणारे, मी कच्चा माल काढणार आहे, ही पक्का माल काढणारे, मी कच्चा माल काढणार आहे. इथं भट्टीवर मला बी थोडीफार माहिती झालेली आहे याची, रचतेत कसे काय करतात कसं, हे आता मी तुम्हाला दाखवायला लागलो. ही कच्च्या विटा आणून ठेवलेल्या आहेत. ह्यांचा पहिला दिवस झाला होता रचण्याचा. मी आलो होतो सकाळ सुट्टीवर होतो आज. म्हणलं आता तुम्हाला पहिल्या दिवसाचा किती रचला माल ही दाखवतो तुम्हाला. आता ही पहिल्या दिवशी हे नाही एवढा माल रचलाय, एवढा म्हणजे आता ही सगळा मिळून नाही नाही म्हणलं तर बारा हजार माल उचललाय. बारा हजार म्हणजे अठरा कांड्या लावल्यात ह्याने बरोबर एका पट्टीवर, आणि पट्टी करून गेले दोन कांड्याची, म्हणजे आज रचायचं आहे त्यांना. मग आज रचित बघा, आज मी बी सुट्टीवरच होतो. मग पुन्हा म्हणलं व्हिडिओ शूटिंग काढावी, ती दुसऱ्या दिवशीच काढू म्हणलं. आता याने कांडीवर रचायला चालू केलं, पुन्हा पहिला दिवस रचला बारा हजार माल. आता दुसऱ्या दिवशी बारा साडेबारा हजार आहे म्हणले, उद्याच्याला माल उचलायला वाळलेला आहे माल म्हणले, हिवाळा दिवस आहे म्हणले, नऊ दहा दिवसाला उचलावं लागायला माल म्हणले. मग दहा दिवसाला उचलायला लागलेत माल ही. आणि पुन्हा बारा आणि बारा चोवीस हजार रचला माल म्हणून ह्याने. आज तिसरा दिवस आहे, तर आता तिसरा दिवस दोन दिवसाचा माल रचला त्यानं. बारा आणि बारा चोवीस हजार म्हणजे साडे चोवीस हजार माल रचला. पहिले पहिल्या दिवशी साडेबारा हजार माल रचला होता ह्यानं. आता ही रचाय तिसरा दिवस चालू आहे. मग आज किती साडेबारा आहे म्हणले आज माल उचलायला. तर तिकडं परमेश्वर पलीकडे गेला होता, ठोकळा माल काढायला लागला होता. ती तिकडं खिडकी उभा केली त्यानं. ह्या इकडं ठोकळा माल लाल निघलाय मला म्हणत होता, चटणीसारखा माल निघलाय, कुठं थोडा पांढरा आहे डाग, कुठं चटणीसारखा लाल डाग आहे. बरं बरं म्हणलं, उतर खाली म्हणलं, आता इकडं रचाय चालू कर म्हणलं, गाढव येऊन उभारलीत म्हणलं, इथं एकटेच म्हणजे त्यांना रचायला लागलीत म्हणलं, ये खाली. हो हो म्हणला, आलोच म्हणला, थांब दोन चार विटा काढू दे म्हणला. वरीच उभारला होता. मी इथं गाढव येऊन उभारले होते, रचायला चालू होतं, रचाई चालू आहे. तिसरा दिवस आहे यांचा. तिसऱ्या दिवस तरी पण नाही नाही म्हणलं तर लय मोठा माल रचला आहे ना. आता हे रोज असे दहा बारा दहा बारा हजार माल उचलीत येतं, गाढवावर रचित येत गाढवावरच. मी मी नाश्ता करायला आलो होतो रूमवर, भट्टीवरच्या रूमवर नाश्ता करायला येतो ह्या टायमाला. आता कमीत कमी नाही ना म्हणलं तर आठ साडेआठ वाजले होते, त्या टायमाला नाश्ता करायला आलो होतो. आता ह्या काही पट्टी पहिल्या सुरू स्टार्टिंगला कशी केली होती तशी ही अशी तीन कांड्याची पट्टी रोज तीन दोन चार अशी जसं लागेल तसं तसं कांडी करते ती. ह्या कोळशाची कोळसामध्ये भरीते सांड सोड सोडू सोडू. पहिल्या सुरू स्टार्टिंगला दाखवलं होतं. ही पहिली पट्टी खाली बुडातली, एकदम बुडातली पट्टी आहे, भट्टीवरची पट्टी. ह्याला पट्टी म्हणतात आमच्या इकडं, पट्टी कोळसा, पुन्हा जाळी पट्टी बी म्हणतात ह्याला आमच्या इकडं. असं ह्याच्यावर पुन्हा हे असा मधी सांदीमध्ये कोळसा भरायचा, पुन्हा त्याच्यावर बारीक चुरी टाकायची, पुन्हा हे असे कांड्या लावायच्या थर. पुन्हा ही बारीक कोळसा असा फोडून घेतलेला असतंय, बर ढेपी आलेल्या असतात ट्रॅक्टरमध्ये, ढेपी आलेल्या असतात आणि ती बारीक बारीक हातोड्यानं फोडून घ्यायचा आणि पुन्हा ह्याच्यामध्ये भरायचा. पुन्हा ह्याच्यावर बारीक टाकायचा चुरी, मीठ टाकायची आणि लेवलिंग करून घ्यायची. लेवलमध्ये भट्टी रचली आहे. लेवलमध्ये म्हणजे चिटकून चिटकून इटा अशी सांद कुठं सोडायची नाही काय नाही, व्यवस्थित रचायची. पुन्हा पक्का माल साईडनं रचायचा. पक्का माल म्हणजे का रचायचा, कारण पाऊस पिऊस जरी आला तर त्याला काय होऊ नये, पुन्हा ढासळू नये भट्टी. व्यवस्थित डबल कच्चा माल इकडून आपलं पक्का माल लावावा लागतंय. कच्चा माल सगळा टोटलमध्ये रचायचा असतंय. वरून पक्का माल, साईडनं पक्का माल, बुडात पक्का माल आणि मध्ये सगळा कच्चा माल असतंय. म्हणजे भाजायला काय ही होत नाही, म्हणजे जेवढा जेवढा कच्चा माल आहे तेवढा भाजून निघतोय, पक्का माल भाजत नाही डबल, जशाला तसा राहतंय. फक्त त्याला एवढंच होतं की काळं काळं आणि किंवा हिर हिरवं होतंय असं. म्हणलं आता हे रचायला आज किती माल यायला रे, तर म्हणलं आज साडेबारा हजार माल येणार आहे म्हणलं आज. मग म्हणलं एखाद्या गाडीवाल्याची सुट्टी असल्यावर कमी येत असेल ना? हो म्हणला, एखाद्या गाडीवाल्याचा माल कमी येते म्हणला, दोन हजार अडीच हजार कमी येते माल. आणि रोजचा माल एक असा सहा गाड्यावाल्याचा म्हण आहे ना म्हणलं तर दोन जरी धरला तरी बारा हजार माल होते. पण कोणी शंभर दोनशे जास्त थापतया, कोणी कमी थापतया, त्याच्या हिशोबानं माल येतो आहे म्हणला. बरं एवढी भट्टी रचली आज त्यानं, ही दाखवायला लागलो तुम्हाला. ही भट्टी एवढी रचली आज फुल, म्हणजे दहा पंधरा दिवस झाले ही रचून भट्टीला. आता ही पोरगी माईवरी गेली होती, म्हणलं खाली उतर पडचीला भट्टीवर. मग तोडा पिडा ह्यानं दिला, आज जेवण ही करायला गेले होते वाटतंय. आणि ही तोडा कच्च्या मालाचा दिला होता, आपलं पक्क्या मालाचा तोडा दिला होता. कच्च्याच मालाचा म्हणायला लागले, कच्चाच माल यायला लागले मला म्हणायला. पक्क्या मालाचा तोडा ही दिला, ह्याच्यामध्ये चुरी भरली. ही कच्च्या मालाचा आणि पक्क्या मालाचा सांद राहते ना, त्याच्यामध्ये चुरी भरलेली असते. इकडून निघून आहे म्हणून ही पोते लावलेले असते, तर पोते लावलेले असल्यामुळं ती इकडून निघत नाही बाहेर. ही पक्का माल लावलेला आहे साईड साईडनं चौकून पक्का माल देते, तर टेकणं फिकणं देणार आहे ती चौकून. आता म्हणून पेटवून द्यायचा इरादा चालायला लागला ह्यांचा. दहा पंधरा दिवस झाले रचायला, मग पेटवून द्यायची म्हणायला लागली. तर म्हणलं आता झालं हे सगळं रचा रचायचं काम, आता टेकणं देऊन प पेटवून द्यायची म्हणले. टेकणं ही इकडल्या साईडला दिले होते टेकणं, ह्या काही पेटवून दिली. आता भट्टी पेटवून द्यायच्या टायमाला मी नव्हतो गावामध्ये, गेलो होतो. ही मोऱ्यामध्ये असं पेटवून देते, तर मग ही मोरीमध्ये असं म्हणजे ते टायर आणते, सायकलचे टायर असते ती पंक्चर टायर हे झालेले नसतात का, खराब टायर आणते, त्याचे तुकडे करून ह्या मोरीमध्ये असे जाळ लावून मध्ये सोडायचे ह्या मोरीमध्ये, म्हणजे पेट घेती भट्टी. अशी पेट घेती भट्टी की पाऊस बी आला तरी इजणार नाही ना काय नाही. त्या मोरीमध्ये असं ती टायराचं मध्ये लावायचं, जाळ लागते आपोआप हळूहळू हळूहळू हळू. एकदा कोळसा पेटला पेटला कोळसा की ती इजणार तर नाही. पाणी जरी टाकलं तरी वरून काही जरी टाकलं तरी मध्ये पाणी जाणार नाही काय नाही. पक्का माल लावलेला असतं ह्याच्यामध्ये, इकडून इकडून साईड पाऊस जरी आला तरी तेवढं पाणी जाऊ शकत नाही मध्ये आणि इजू शकत नाही. इजू तर इज इजू शकतच नाही. फक्त एवढंच होतं की ती थोडंफार वरले वरल्या साईडची जी आहे ती एखादं लय जर पाणी आलं तरच फक्त तिथलं इजू शकते, बुडातलं ते इजू शकतच नाही. कारण का बुडातून बी पाणी जात नाही खालून. पक्का पक्का माल दिलेला असतं या खाल्ल्या साईडला, साईडनं बी पक्का माल, वरून बी पक्का माल, सगळं पक्का माल दिलेला असतं. आता हे निघल्यावर तुम्हाला भट्टी दाखवितो. अजून काम चालू आहे भट्टीचं थोडं, मग तर पॅक झाल्यावर तुम्हाला सांगतो. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ.